नमस्कार मंडळी, मराठीमधील ज्येष्ठ अभिनेत्री नीना कुलकर्णी यांनी नुकतीच अभिनेत्री आशा काळे यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी आशा काळे यांच्यासोबतच्या आठवणींना उजाळा दिला आहे. या संदर्भात नीना कुलकर्णी यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट लिहिली आहे. काही फोटो शेअर करत नीना कुलकर्णी लिहितायत, माझ्या आशाताई एकोणीसशे सत्तरमध्ये कुंतता हृदय हे या नाटकात एका भूमिकेसाठी माझी निवड केली गेली. यात मी आशाताईंची म्हणजेच महानंदा आणि डॉक्टर काशीनाथ काणेकर म्हणजेच बाबू यांच्या मुलीची भूमिका करायची. पाच वर्ष त्या नाटकात काम करत मी ग्रॅज्युएट झाले. तेव्हापासून आजपर्यंत आशाताईंची माझी प्रेमाची आपुलकीची गाठ बांधली गेली आहे. मध्यंतरीच्या काळात आशाताई माझ्या नाटकाला आल्या. असेन मी नसेन मी, मला आकाश ठेंगणं झालं. माझ्याकरता आशाताई घरच्या आहेत आणि घरचे मंडळी आपले काम पाहायला आली की कायम घालमेल होते जीवाचे. कलाकारच जाणो. आशाताई आल्या नाटक पाहिले, नानी किती मोठी झालीस ग म्हणत मला जवळ घेऊन त्या मायेने त्याने चेहऱ्यावरती हात फिरवला. त्यातच सर्व काही आले. मी सुदैवी आहे. मला नाटकांमधून अशी काही नाती मिळाली आहेत जी शब्दाविना खूप काही देऊन जातात, नव्हे देत राहतात. आशा काळे, आशालता वाबगावकर, पद्मा चव्हाण, मालती पेंढारकर, काशीनाथ घाणेकर, अरुण सरनाईक, मंदाकिनी बडबडे, मधुकर तोडमल, किती नावे घेऊ. अर्थात विजया मेहता हे नाव आणि व्यक्तिमत्व तर माझ्या अभिनय कारकिर्दीचा उच्चांक म्हणायचा. त्यांचा सहवास लाभणे ही पर्वणी ठरली माझ्याकरिता. असेन मी नसेन मीमुळे अनेक कलाकार पुन्हा भेटले की ज्यांच्याबरोबर मी अगदी लहान असताना काम केलं. सुमनताई धर्माधिकारी नाटकाला आल्या. नव्वदीच्या पुढच्या, त्यांच्याबरोबर मी चांदणे शिंपीत जा या नाटकाचे काही प्रयोग केले. आठवीत असताना केले होते. माझ्याकडे सर्वांचे फोटोसुद्धा नाहीत, पण मनात स्पष्ट स्वच्छ प्रतिमा आहेत, कायमच्या कोरलेल्या. सध्या नीना कुलकर्णी यांची ही पोस्ट चर्चेत आली आहे. नीना कुलकर्णी यांच्या सध्याच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर असेन मी नसेन मी या नाटकासोबत त्या येड लागलं प्रेमाचं या मालिकेत सुद्धा महत्त्वपूर्ण भूमिका साकारतायत.